MPSC Rajyaseva 2025 new pattern, descriptive pattern याचे हे पहिलेच वर्ष आहे. अजून एकही परीक्षा या पॅटर्नची झालेली नाहीये आणि सोशोलॉजी ऑप्शनल या विषयासाठी कोणतीही tried and tested topper strategy अजून आपल्याला भेटलेली नाहीये. या वर्षीचा पहिला पहिला टॉपर होण्याची संधी आपल्या सगळ्यांकडेच आहे. तुम्ही होऊ शकता या वर्षीचा पहिला टॉपर सोशोलॉजी ऑप्शनल सोबत. पण जर टॉपर व्हायचं असेल तर तरीही तुम्हाला स्ट्रॅटजीची गरज आहे आणि स्ट्रॅटजी तुम्ही कुठून घेऊ शकता? तुम्ही घेऊ शकता UPSC टॉपर्सकडून. UPSCच्या एक्झाममध्ये जे सक्सेसफुल राहिले आहेत त्यांच्याशी कम्पेअर करून आपण आपली स्ट्रॅटजी बनवू शकते. तिथे माझा रोल आहे. आता तुम्ही माझे मार्कशीट बघू शकता, जिथे माझा ऑप्शनल सोशॉलॉजी आहे आणि मला ऑलमोस्ट 275+ मार्क्स इथे भेटलेले आहेत and that is a very good score. आणि मी त्या वर्षी UPSCचा इंटरव्ह्यूही दिला होता अँड सॅडली SA मध्ये कमी मार्क्स असल्यामुळे I could not get selected. पण ओव्हरऑल सोशोलॉजी ऑप्शनल कसा प्रिपेअर करावा ह्याची आयडिया मला आहे आणि ती स्ट्रॅटजी, तीच ट्राईड अँड टेस्टेड स्ट्रॅटजी मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोशोलॉजी ऑप्शनलचा विषय हा आहे की सोशोलॉजी हा एक ह्युमॅनिटीज ऑप्शनल आहे. ह्युमॅनिटीज ऑप्शनल आणि हा UPSC मध्ये खूप पॉप्युलर आहे, कारण की याचा सिलेबस आहे खूप छोटा. Syllabus is small, almost one of the second smallest syllabus आहे. छोटा सिलेबस आणि इझी टू अंडरस्टँड आहे. Easy to understand, real life examples तुम्ही यात देऊ शकता आणि रिअल लाईफ सामाजिक शास्त्राशी ह्याचा निगडीत संबंध असल्यामुळे समजायला पण खूप सोपा आहे. असं नाही की लॉ किंवा अँथ्रोपोलॉजी जे जास्त टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत त्याच्यापेक्षा हा सब्जेक्ट समजायला सोपा आहे, म्हणून ह्याला सिलेक्ट करण्याचे प्रमाणही जास्त आहे. तुम्ही जर ह्याला निवडायचं ठरवलं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला ह्याचा सिलेबस समजून घ्यावा लागेल आणि मग बघावे लागतील प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. आता MPSC ने तर आपल्याला अजून दिलेले नाही आहेत, कोणतेही प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत MPSC चे, कारण की हे पहिलंच वर्ष असणार आहे या नवीन पॅटर्नचं. त्यासाठी तुम्ही काय करू शकता? तुम्ही अदर स्टेट PSCs जसं की UPPSC, MPPSC ह्यांच्याकडे ऑप्शनल मेथडमध्येच ह्यांची एक्झाम होत आली आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये एक्झाम घेत आहेत, तर त्यांच्याशी कम्पेअर करून बघू शकता की डिफिकल्टी लेवल किती आहे. किंवा तुम्ही UPSCचं 2013 किंवा 2014चे पेपर बघू शकता, कारण की त्यावेळी UPSCचा सिलेबस नवीन नवीन बदलला होता, तर ते थोडे सिम्पलिस्टिक प्रश्न विचारायचे. पण जसं जसं सिलेबसला खूप वर्ष उलटत गेली, त्यांनी प्रश्न अवघड केले आहेत, जास्ती अनालिटिकल केले आहेत. पण अदर स्टेट्सचे PSC अजूनही तसे MPSC level प्रश्न विचारतात असं मला वाटतं. अजून लेवल तर आपल्याला समजली नाहीये, पण स्टेट PSC असल्यामुळे दुसऱ्या स्टेट PSCशी कंपॅरिझन करून आपण सिलेबस आणि PYQsला इझिली समजू शकतो. मी स्वतः UPPSCच्या एका रिनाऊंड कोचिंगमध्ये शिकवते आणि तिथे आत्ता त्यांचा ऑप्शनल काढून टाकलाय, सगळे त्यांचे स्टेट स्पेसिफिक GS झालेत, पण त्यावेळी तिथे ऑप्शनल होता. त्याच्याशी कंपॅरिझन करून आपण शिकू शकतो, खूप साधं इन्साइट्स आपल्याला भेटू शकतात. तर चला, सगळ्यात पहिले आपण सिलेबस पासून स्टार्ट करूया. हा MPSCच्या वेबसाईटहून घेतलेला ऑफिशियल सिलेबस आहे, त्याचा स्क्रीनशॉट मी इथे लावला आहे. पेपर 1 मध्ये थिंकर्स आणि कॉन्सेप्ट हे मेन आहेत, हे करणं इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात मेन चॅप्टर हा आहे 4 नंबरचा चॅप्टर, जो सगळ्यात मोठा असतो. त्यात तुम्हाला 6 मेन थिंकर्स भेटतील: Karl Marx, Emile Durkheim, Max Weber, Talcott Parsons, Robert K Merton आणि मीड. हे 6 मेन थिंकर्स यांच्यावर प्रश्न विचारले जातात. पण हे बाकीचे जे चॅप्टर्स आहेत, जसं की स्ट्रॅटिफिकेशन, इकडे तुम्हाला पीटर सॉन्डर्स आणि other feminist thinkers like Dianne Pearce असे थिंकर्स भेटतील. इकडे चॅप्टर 6 मध्ये पण तुम्हाला कार्ल मार्क्सचं ऍप्लिकेशन करावं लागेल. तर ऍक्च्युली हे सगळे बेसिक कॉन्सेप्ट आहेत पेपर 1 मध्ये आणि त्याच्याशी रिलेटेड थिंकर्स आहेत. सोशोलॉजीचं थोडं background, sociology as a science पण स्टडी करावं लागेल. तर हा ओव्हरऑल थिओरॉटिकल पेपर आहे पेपर 1. ह्याचा सिलेबस बघितलं तर 10 चॅप्टर आहेत आणि 10 चॅप्टरमध्ये 3 ते 5 सब टॉपिक्स आहेत. तर तुम्ही हा सिलेबस एका महिन्यात उरकू शकता आणि मी ते 60 डे प्लॅन मध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे की कसं तुम्ही 2 महिन्यात सोशोलॉजी ऑप्शनल संपवू शकता बिफोर your prelims preparation. म्हणजे अजूनही उशीर झालेला नाहीये, 2025च्या ऍस्पिरंट्सकडे अजूनही टाइम आहे. जर तुम्ही जोराने मेहनत करायचं ठरवलं, आता अजून प्रिलिम्स रिझल्ट आलेला नाहीये 2024चा, तर I hope तुमचं 24 मध्ये सिलेक्शनच व्हावं. पण जर नाही होतं तर 25 मध्ये तुम्हाला जोमाने आत्ता जर तुम्ही कामाला लागला तर अजूनही सोशोलॉजी टॉपर बनण्याचा चान्स तुमच्याकडे आहे. ती संधी अजून हुकलेली नाहीये, पण हा तुमचा लास्ट चान्स आहे. आता तुम्ही माझ्यासोबत प्रिपरेशन सुरू केली आणि फुल फोकसने प्रिपेअर केलं तर ह्या वर्षी तुमचे सिलेक्शन होऊ शकतं. आणि सिलेबस नवीन असल्यामुळे सगळ्या मुलांसाठी हा इक्वल पेडेस्टल आहे, सगळे ग्राउंड झिरोवर आहेत. आता पहिल्याच्या सिलेबसमध्ये कसं व्हायचं, जे टॉपर आहेत तेच पुन्हा पुन्हा टॉपर बनायचे, कारण की ऑब्जेक्टिव्ह टाईप पॅटर्न होता आणि तो सेट झालेला होता. पण आता नवीन सिलेबस आल्यामुळे नवीन जोमाने काम करणाऱ्या लोकांकडे खूप चांगली संधी आहे. हा आपण बघितला पेपर 1चा सिलेबस. आता पेपर 2चा सिलेबस बघूया. ऍक्च्युली हा इंडियाशी रिलेटेड ऍप्लिकेशन सिलेबस आहे. हा सिमिलर नाही, सेम आहे, ऑलमोस्ट सेम आहे UPSCच्या सिलेबसशी. तुम्ही बघायला स्टार्ट केलं तर perspective on study of Indian society, colonial rule Indian society, rural and agrarian structure, caste system, tribes, social classes, systems of kinship, religion and society, social changes in India, ह्याच्यात education, constitution, development planning, programs. आता हे तुम्ही बघितलं तर GS 2च्या सिलेबसशी खूप सिमिलर आहे, पण आन्सर लिहायची पद्धत पूर्ण वेगळी असते. Politics in society, social movements in modern India. आता महाराष्ट्रात एवढी सोशल चळवळ झाल्यामुळे हा MPSC साठी खूप इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. Population dynamics and challenges of social transformation. आता मी बुक लिस्ट पण बनवली आहे, ज्याच्यात तुम्ही बघू शकता की एक्झॅक्टली कोणती बुक वाचायची आहे. 10 पुस्तकं, 10 क्लास, 2-3 लाख रुपये वाया घालवण्यात अर्थ नाहीये. हे पुस्तक घ्या, अमेझॉनवर अवेलेबल आहे. नाव काय? Essential Sociology for Civil Services Mains Examination. बस, नितीन सांगवान IAS सरांचं हे पुस्तक आहे. सगळा सिलेबस 80% ह्याच्यात कव्हर आहे. 80% सिलेबस कव्हर्ड आहे. न्यू एडिशन तुम्ही घेऊ शकता. थर्ड एडिशन जर घेतलं तर लेटेस्ट अपडेटेड सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच्यात भेटून जाईल. हे झालं बेसिक रिसोर्स. जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात केली आहे, तुम्हाला काहीच माहिती नाहीये समाजशास्त्राविषयी, तेव्हा हे बेसिक रिसोर्स तुम्हाला कव्हर टू कव्हर वाचणं जरुरी आहे. एसेन्शियल सोशिओलॉजी हे बुकचं नाव आहे. मी खाली लिंक पण तुम्हाला प्रोव्हाइड करेल अमेझॉनची. कोणताही क्लास वगैरे जॉईन करायची गरज नाहीये, ऍटलिस्ट बेसिक लेवलला तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता, पण क्लास जर तुम्ही जॉईन केला तर तुमचा खूप वेळ वाया जाईल. जर तुम्ही 2025 ला टार्गेट करताय तर पुस्तकं घ्या, वाचायला सुरुवात करा, एकदा सिलेबस संपवा. म्हणजे प्रिलिम्स क्लिअर झाल्यावर तुम्हाला ती भीती राहणार नाही की माझा सिलेबसच संपलेला नाहीये. आता बेसिक रिसोर्स वाचून झाल्यानंतर ऍडव्हान्स रिसोर्सेस पेपर 1 साठी तुम्ही वापरू शकता रिट्झर, हरलंबोस अँड हलबोन, मॉडर्नायझेशन ऑफ आणि पेपर 2 साठी Modernisation of Indian Tradition by Yogendra Singh he book आहे. आणि अजून एक आहे सुहास पळशीकर यांची बुक आहे सोशल मुवमेंट विषयी, ती महाराष्ट्रासाठी वापरू शकता, कारण की महाराष्ट्र स्पेसिफिक आन्सर लिहिणं तुम्हाला एक्सपेक्टेड आहे. हा आपला MPSC चा पेपर आहे. तुम्ही एक्झॅक्टली UPSC चे उत्तर लिहिणार तर एवढे चांगले मार्क नाही भेटणार, पण महाराष्ट्राचे एक्झाम्पल, महाराष्ट्राचे आयडिया एक्स्ट्रा टाकले तर किती सुंदर आन्सर दिसेल आणि एक्झामिनर पण किती इम्प्रेस राहील. आता आन्सर रायटिंग, GS मधलं आन्सर रायटिंग आणि सोशोलॉजी मधलं आन्सर रायटिंग वेगळं असतं. 3 स्टेप अप्रोच असतो, हे तर तुम्ही सगळ्या आन्सर रायटिंग व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल, इंट्रो, बॉडी आणि कन्क्लुजन. पण सोशोच्या आन्सर रायटिंग मध्ये वेगळं असं काय असतं? सोशोच्या आन्सर रायटिंग मध्ये बॉडीमध्ये आर्ग्युमेंट असतो आणि त्याच्यात तुम्ही थिंकर्सनी त्याला सबस्टॅन्शिएट करता किंवा फॅक्ट्सनी त्याला सबस्टॅन्शिएट करता किंवा एक्झाम्पल्सनी त्याला सबस्टॅन्शिएट करता या आर्ग्युमेंटला. फॉर एक्झाम्पल, मी जर वुमन एम्पॉवरमेंटचं आर्ग्युमेंट लिहिलं की women empowerment in Maharashtra Is on a rise, on a rise म्हणजे वाढलेला आहे. हे माझं आर्ग्युमेंट आहे, मला हे वाटतं. आता ह्याला मी सबस्टॅन्शिएट करायला एम. एन. श्रीनिवास यांचं संस्कृटायझेशनचा आयडिया देऊ शकते की कसं संस्कृतिक आयडियाजनी ओव्हरऑल वुमनचं एज्युकेशनल स्टँडर्ड वाढवायला प्रमोट केलंय. हे एम. एन. श्रीनिवासची आयडिया देऊ शकते किंवा मी एक्झाम्पल देऊ शकते सोशल रिफॉर्म मुवमेंटचं, जसं की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मुवमेंटचं मी एक्झाम्पल देऊ शकते किंवा मी फॅक्ट सांगू शकते की जेंडर एनरोलमेंट रेशोमध्ये 100% पॅरिटी आली आहे प्रायमरी एनरोलमेंटमध्ये महाराष्ट्रामध्ये. हे झालं तीन तरीके वुमन एम्पॉवरमेंटला सबस्टॅन्शिएट करण्याचे. तर हे आन्सर रायटिंगची जर तुम्हाला डिटेल्ड व्हिडिओ हवी आहे, अजून डिटेलमध्ये पाहिजे आहे की मी आन्सर रायटिंग एक्सप्लेन करावं आणि पॉईंट वाईज फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सांगावं की एक्झॅक्टली कसं लिहायचं, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि असं फ्रीमध्ये सगळं अवेलेबिलिटी मला नाही वाटत युट्यूबवर कोणी करतंय MPSC साठी. ही एक नोवेल इनोव्हेशन आहे तुमच्यासाठी, एस्पेशली माझ्या भावा बहिणींसाठी, कारण की मला अलोन फील व्हायचं प्रिपरेशनमध्ये. मी मिसगायडेड एवढं मेहनत केली आहे, मिसगायडेड मेहनत केली आहे, मेहनतीत कुठेच कमी राहिली नाहीये. आता मला जे इन्साइट भेटलं, जे विजन भेटलं, ते तुमच्यासोबत शेअर करते मी. तर तुमचंही काम बनतं की तुम्ही लाईक करावं, सबस्क्राईब करावं, कमेंट करावं आणि या चॅनलला सपोर्ट करावा. आता पुढे बघूया 60 day, 60 day preparation strategy. ही मी बनवली आहे आणि ही मी फॉलो करणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत ही स्ट्रॅटजी फॉलो करू शकता. पेपर 1, बेसिक रिडिंग 10 दिवस. मॅक्सिमम 10 दिवसात तुम्ही अख्खी एसेन्शियल सोशोलॉजीची पेपर 1 ची रीडिंग कंप्लीट करायची आहे. नोट्स वगैरे बनवायचे नाही आहेत. पेपर 1 ची कव्हर टू कव्हर रीडिंग करायची आहे 10 डेजमध्ये. मग ऍडव्हान्स्डमध्ये तुम्ही काय करणार? नोट मेकिंग बनवणार. म्हणजे तुम्हाला एकदा वाचल्यावर अख्खा चॅप्टर समजलाय, मग तुम्ही परत येणार तिथे, मग अंडरलाईन करणार काय काय इम्पॉर्टंट पॉइंट्स वाटतात आणि अंडरलाईन केल्यावर ज्या गोष्टी तुम्ही विसरताय त्याचे तुम्ही नोट्स बनवणार. हे पुढे 10 दिवसात करायचंय. आणि या 10 दिवसात मध्ये मध्ये मी आन्सर रायटिंग पण टाकणार आहे 5 दिवस. त्याची मी डिटेल इन डेप्थ स्ट्रॅटजी बनवली आहे एक्सेल शीटवर. ती जर तुम्हाला पाहिजे आहे तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. माझे टेलिग्राम चॅनल पण तुम्ही जॉईन करू शकता, MPSC Didi Telegram चॅनलचं नाव आहे. पेपर 2 सेम हेच प्रोसिजर आपण फॉलो करणार आहे. बेसिक रिडिंग करणार आहे 10 दिवसासाठी. मग ऍडव्हान्स्डमध्ये हे जे बेसिक रीड केलं त्याला परत जाऊन रीड करणार आहे, अंडरलाईन करणार आहे आणि मग त्यातून नोट्स बनवणार आहे 10 दिवसासाठी. आणि आन्सर रायटिंग मध्ये मध्ये 5 दिवस रोज 3-3 आन्सर आपण प्रॅक्टिस करणार आहे. इथे परत मी 5 दिवस बफर झोन दिलेला आहे, कारण की कोणी आजारी पडतं, घरचं काम येतं, आपलं तेवढं टार्गेट मीट होऊ शकत नाही, म्हणून 5 दिवस बफर झोन ही दिलेला आहे. हे 60 दिवसाचा स्ट्रॅटजी तर जर तुम्ही व्यवस्थित अपनवली तर सोशोलॉजी सिलेबस तुमचा नक्कीच कंप्लीट होईल. आणि प्रिलिम्सचं प्रिपरेशन सुरू करण्याच्या आधी मेन्सचं 30% तुमचं तयार झालेलं असेल, ऑप्शनचं सगळं प्रिपरेशन झालेलं असेल, आणि पुढे फ्युचरमध्ये जेव्हा तुम्ही प्रिलिम्स क्लिअर कराल तेव्हा तुम्हाला खूप खूप फायदा होईल. आता मी तुम्हाला सांगते, 100% क्लिअरन्स रेट आहे माझा प्रिलिम्सचा. मी कधीच प्रिलिम्स फेल झालेली नाही आहे. तर मला MPSC prelims कसं क्लिअर करायचं ह्याचं क्लिअर कट आयडिया आहे. जर तुम्हाला हवं की मी प्रिलिम्स स्पेसिफिक स्ट्रॅटजी बनवावी, तरी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करू शकता. आणि प्रिलिम स्पेसिफिक स्ट्रॅटजी तर खूपच स्ट्रीमलाईन आहे आणि मी दरवेळी ती स्ट्रॅटजी फॉलो करते आणि the result are in front of you. मी 2021 आणि 2022 मध्ये मेन्स लिहिलेली आहे MPSC ची, पण ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न असल्यामुळे माझं चांगलं प्रिपरेशन होऊ शकत नव्हतं, so I took a break. आणि आता 2025 मध्ये सब्जेक्टिव्ह पॅटर्न झाले आहे, तर मी फुल एफर्टने, फुल मेहनतने MPSC वर फोकस करत आहे आणि that is why I am making all these videos, ताकी तुम्हाला पण माझ्या स्ट्रॅटजीचा फायदा व्हावा आणि आपण एकत्र प्रोग्रेस करू शकू. तर thank you for your valuable time. Thank you for watching this video till the end. Like करा, सबस्क्राईब करा प्लीज आणि सपोर्ट करा इनिशिएटिव्हला. आणि प्रिलिम्सची स्ट्रॅटजी मी नक्कीच आणण्याचा प्रयत्न करेल. नोटिफिकेशन आल्यावर तर I know सगळेच अभ्यास करणं सुरू करतील, पण तुम्ही आत्ता स्टार्ट केलं तर नोटिफिकेशन आल्यावर जे सुरू करतील त्यांचे तुम्ही खूप खूप पुढे असणार आहात. So all the best and I hope this strategy was useful. व्यवस्थित अभ्यास करा आणि like, share and subscribe and keep watching.